हाय सर्वांना. चला तर मित्रांनो, आमचं फायनल आवरून झालंय. तर आमची आई सांगते आम्ही कुठं चाललोय.
हाय सर्वांना, बघा मी शीतल, माझ्या चॅनलमध्ये तुमचं शंभूने स्वागत केलेलं आहे. तर आज आहे बारशाचा कार्यक्रम शेजारी, तर हॉलवर आहे, तर चाललोय आम्ही आज. शंभू योगायोगानं उद्या जाणार आहे, त्यामुळे आज त्याला बारसं सापडले, तर जाणार आहे आम्ही हॉलवर. तर श्राव यायची वाट बघतोय. तर ही साडी वेअर केली मी, साधी सिंपल अशी, आणि शंभून हा शर्ट घातलाय, गॉगल घातलाय. कसा वाटतोय शंभू सांगा. नक्कीच हा, लुक कमेंटमध्ये सांगा.
लुक कसा वाटतोय सांगा कमेंट मध्ये.
तर चला मग भेटू आता पुढं बारशामध्ये. तर कुठल्या हॉलवर आहे शंभू?
रामकृष्ण.
हा, राम.
झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा, चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा.
हे पहा, इथं आम्ही रस प्यायला थांबलोय बघा. असा मस्तपैकी आम्ही रस प्यायला लागली ताजा ताजा. रस प्यायला आली बघा ती.
बघा, ह्याच्यात टाकले साखर आणि आपलं मलाई, थोडी शाई वगैरे आणि थोडंसं दूध. तर असं पाणी सुटलं. आता हे पाणी आटलं का थोडी वेलची टाकायची, थोडं ड्रायफ्रूट टाकायचं आणि मस्त असं ह्याला हलवून घ्यायचं. तर मग होते तयार. या कार्यक्रमानं आल्यावर ही काम लागलंय मला, कारण पोराने हलवा मागितलाय, तर हलवा द्यायलाच पाहिजे, नाहीतर उद्या मला गेल्यावर सारखं आठवल. कारण मला 2-3 वेळा बघा सांगितलं त्यानं की आल्यापासून हलवा केला नाही मला, तू करती म्हणले, गाजरं आणली नाही, असा सारखं विषय होता. त्यामुळं इकडे बघा एवढी गाजरं त्याचे काढून सगळे 1 किलो गाजरे होते, त्यातले 2-3 पप्पाने नेले नाही, एवढं घाण काढून एवढे झाले तर किस गाजराचा. तर चालू आहे करायला. मी आज पातेल्यात टाकले, कढई भांड्यात आहे घासण्यासाठी आणि छोटी कढईमध्ये काय बसणार नाही. तर चला म्हणलं ह्या मोठ्या पातेल्यात घालावं, तूप टाकून चांगलं भाजायचं चालू आहे गाजर. आता त्यात साखर आणि मस्त असं काय आपलं शाईचं मलाई दूध टाकायचं, त्यात थोडी शाई वगैरे आणि वेलची आणि साखर, झालं एवढंच असतंय. तर मस्त असा हलवा बनवायचा चालू आहे. झाला का नाही तुमचा चहा वगैरे सांगा. श्राव आले आणि श्राव बसले अभ्यासाला शाळेनं येऊन. चहा वगैरे झाला आमचा पण. आणि पेन्सिल भाड्याच्या ह्याच्यात आहे बघ सॅकमध्ये. घे की तो पण लागा दिसलं तर. चालू इकडं असं, इकडं तूप आहे, तुपात मस्त असं भाजलंय गाजर आणि भरपूर अर्ध्या पातेलं झालं बघा, खालीच गेला बुडाला आता डायरेक्ट. तर आता मस्त असं चालू आहे करायचं, भाजत आले आता ह्यात थोडं हे टाकायचं साखर आणि तयार होतोय. तर झाल्या पुढं दाखवू. असंही मागच्या व्हिडिओमध्ये मी म्हणजे तुम्हाला दाखवलेलंच होतं, बनवलंच होतं.